नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. सदाभाऊ खोत आणि माझ्यातील वाद वैचारिक, आम्ही एकत्र बसून लवकरच वाद सोडवू, खासदार राजू शेट्टी यांचं स्पष्टीकरण. सैन्य भरतीचा पेपर फुटला, पुणे नागपूरसह गोव्यातून एकूण 365 जण ताब्यात, बहुतांश आरोपी सैन्याशी संबंधित. देशभरातील सैन्य भरती परीक्षा रद्द. नागरिकांनी पोलिसांना पकडून दिलेला आरोपी पोलीस ठाण्यातून बेड्यांसोबत पलायन. दुसऱ्यांदा घडली घटना, पुन्हा एकदा गांधी चौकी पोलीस ठाणे वादाच्या भोवऱ्यात. निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा राज्यात आघाडीचा निर्णय घेतला असता तर आज ही वेळ आली नसती, आमदार जयंत पाटील यांची जोरदार टीका. आणि कोल्हापूर शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीचे पात्र उन्हाळ्यापूर्वीच कोरडे पडल्याने नदीकाठलगत असणाऱ्या गावांचा पाण्याचा प्रश्न बनला गंभीर.